श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामींच्या फॅमिली विथ पूनम लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. नवनवीन स्वामी समर्थांचे तोडगे असतील ते सर्वात आधी तुम्हाला मिळतील. मला माहीत आहे का, प्रत्येक केंद्रात सांगितलं तर पांढरीची काटी म्हणून अशा पद्धतीची असते pandharichi kathi. खूप वर्ष झाले मी घेऊन, खूप आता प्राईस पण बदललेली आहे. मी या कागदातून काढलेली नाही, कायम माझ्याजवळ माझ्या पर्समध्ये असते. मी महत्त्वाच्या कामाला जाताना घेऊन जाते किंवा प्रवासाला घेऊन जाते किंवा रात्रीची कायम माझ्याजवळ असते. ह्याच्यापासून लाभ काय होतो, आपले संरक्षण होते, आपल्या गोष्टी घडून काम काय महत्त्वाचे असेल ते होतात. पण अशीच होतात का, तर बिलकुल नाही. ह्या घरी आणून तुम्ही काय करता, डायरेक्ट आणता आणि आपल्या पर्समध्ये ठेवता. का तर आम्हाला केंद्रात सांगितले pandharichi kathi आणायची आणि आपल्याजवळ ठेवायची. परंतु अशी जवळ करून सगळं कार्य होतं का, तर बिलकुल नाही. का ते सगळं आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलं जाणार आहे. आपला व्हिडिओमध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा, संपूर्ण जाणकार माहिती या पांढरीच्या काठीची आहे. नुसती हीच पांढरीची काठी मिळत नाही तर किचन स्वरूपात मिळते, गळ्यात मुलांच्या किंवा आपल्या गळ्यात बांधा स्वरूपात मिळते, हे पर्समध्ये ठेवायसाठी मिळते किंवा कपाटात सुद्धा ठेवायसाठी मिळते. हे संपूर्ण माहिती आहे. तर व्हिडिओ आपला कुठेही थांबवू नका, व्यवस्थित पहा आणि ही आणा आणि ह्याचा आपण लाभ घ्या. pandharichi kathi खूप अतिशय उत्तम असा रिझल्ट ह्याचा प्रत्येकाला आलेला आहे. तुम्ही जर शेतात वगैरे जात असाल रात्रीचे पाणी वगैरे पाजायला तर त्याच्यावर प्रचंड लाभ आहे. कुठल्याही प्राण्यापासून रक्षण करायचं असेल तर हे गोष्ट जवळ पाहिजे. तुमच्या खिशात जरी असले तर तुमच्याजवळ किती घातक प्राणी असला तर तुमच्याजवळ स्पर्श करू शकणार नाही. अनुभव घेऊन बघा, खूप मोठा रिझल्ट आहे, खूप मोठी प्रचिती आहे. pandharichi kathi म्हणजे काय, तर परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला संरक्षण कवच म्हणून पाठवून दिलेली आहे. त्यांनी सेवा केलेल्याच आहेत, पण आपण आपल्या सेवा करायच्या. आणल्यानंतर काय करायचं, स्वामी स्तवन करायचं. स्वामी स्तवन वाचल्यानंतर आपलं संरक्षण मंत्र असतो तो मंत्र म्हणायचा. 11 माई स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा. एक दिवस महाराजांच्या मांडीवर ठेवायचे, महाराजांना विनंती करायची. ज्या काही सेवा मी ह्याच्या बाबतीत केलेली पांढरीच्या काठीबद्दल त्या सिद्ध मंगल येऊ द्या आणि ही मला वास्तू सिद्ध करूनच द्या, कारण मी ज्या गोष्टीला घेऊन जाणार आहे त्याच्या मला सिद्ध झालेच पाहिजेत. शुभ कार्याला घेऊन जा, शुभ कार्यच होणार. कुठेही जा, तुम्हाला घाबरघुबरं होत असेल तर ते तुमचं धडकीसुद्धा बंद होणार. खूप रिझल्ट येतात हो. आपण रात्रीचं आपले मुलं जातात, आपले मिस्टर जातात किंवा आपला अदर्स भाऊ जातो, आपले दीर जातात किंवा आपलं कोण रिलेटिव्ह जातं, तेव्हा प्रवासाला लांबच्या आपल्याला किती हुरहुर वाटते ना ते पोहोचेपर्यंत. हे जर त्या व्यक्तीच्या गळ्यात असेल, छोटीशी मिळते बघा गळ्यात 15 रुपयाला असते, किंवा 20 रुपयाला तुमच्या केंद्रात मिळत असेल, धाग्यावर राहतात ते पंचमुखी किंवा लाल धाग्यात कसं तुम्हाला बांधता येईल का ब्लॅकमध्ये, तर ते संरक्षण करते. अशा टाईपचं गोल असते, ते बांधायचं असतं गळ्यात आणि ते कायमस्वरूपी मग गळ्यात राहतं आणि पर्समध्ये. तर हे काय तर सुरक्षित म्हणून कवच राहतं. पण ते असं आणून बांधायचं नाही, तर आपण मी सांगितलं ना तशा सेवा करा, पंचोपचार पूजा करा आणि नंतर त्या विधी आपल्याला चालू करा. खूप प्रचंड लाभदायक असते. सद्गुरू श्री स्वामी समर्थ मार्गातील कुठलीही गोष्ट विनाकारण घडलेली नसते, त्याच्यामागं बरेच कारण असते, त्याच्यामागं बऱ्याच सेवा घडलेल्या असतात, परंतु आपल्याला माहीत नसतं किंवा काही लोक तर उडवतात. तर असं न करता थोडाफार विश्वास आध्यात्मिक मार्गात ठेवा. सायन्ससुद्धा आध्यात्मिककडे पळायला लागले तर तुम्ही आम्ही कोण आहे हो, तर आपण आपल्या गोष्टीवर ठेवलं पाहिजे लक्ष. आहे तर किती किंमत याची माहिती आहे? 42 रुपये. 42 रुपये काम किती करतं, किती लाभदायक असतं हे तुम्ही घेतल्याशिवाय कळणार नाही. आणि घ्या प्रत्येक गोष्टीला आणि शुभ कार्याच्या गोष्टीला वापरा. रात्री शेतामितात जात असेल तुमचे मिस्टर, तुमचे बंधू, तुमचा मुलगा पाणी वगैरे पाजायला, तर त्याच्याजवळ अवश्य द्या, कारण संध्याकाळी प्राण्यांच्यापासून खूप धोका असतोय, तर त्यापासून टळण्यापासून, ॲक्सिडेंट होण्यापासून बऱ्याच गोष्टी संरक्षण करतात. मुलाबाळांना दृष्टी लागते, बाहेर वशाचं होतं, करणी बाधा होते, या गोष्टी आपल्याला खूप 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 लाभदायक असतात. म्हणून या गोष्टीची अनुभव घ्या, अनुभव घेऊन मला निश्चितच सांगा. तर तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडले असतील तर निश्चितच शेअर करा, जेणेकरून घरोघरी स्वामी मार्गातील वस्तू पण पोचल्या गेल्या पाहिजेत, वस्तूंचा जाणकार माहिती कळाली पाहिजे, त्याचा लाभ तुम्हाला मला जसा झाला आहे तसा तुम्हालाही झाला पाहिजे. थोडक्याच असतात, थोड्या छोट्याशाच किमतीत असतात, पण प्रचंड लाभ देणाऱ्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सिद्ध करून केलेल्या गुरुपीठमधून दिंडोरीमधून आलेल्या वस्तू आपल्याला प्रचंड लाभदायक देणाऱ्या आहेत. परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींना अनुसरून सांगते, खूप छान खूप मस्त सेवा करून सेवेचा लाभ तर मिळतोच मिळतो, शिवाय या वस्तूंच्यामुळं आपल्याला प्रचंड ताकद येते, मनात एक पॉझिटिव्ह थिंकिंग राहते. ही जर का वस्तू आपल्याजवळ असली तर आपली पॉझिटिव्हिटीच काम करून जाते. आपल्या मनात निराशकता ना वाईट शक्ती किंवा निगेटिव्हिटी मनातच येत नाही, कारण घेतलेली गोष्ट जर पॉझिटिव्ह थिंकिंगनं जर आपण घराच्या बाहेर पडलो तर ती पॉझिटिव्हिटी येते. इतपत तुम्हाला नक्कीच कळत असेल. म्हणूनच घरोघरी आपला व्हिडिओ पोचवा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पोहोचले जातील. आणि परत परत सांगते, कारण आत्ताशी आपण चालू केलेले तोडग्याचे व्हिडिओ आहेत, हे 12:45ला माझा व्हिडिओ पडणार आहे. सुरुवातीपासून तोडगे चालू केलेले आहेत, तोडगा नंबर आता 2 झालेले आहेत, तर तिसरा येणारा 12:45लाच असणार आहे, तर तुम्ही मिस करू नका, वेळ काढून अवश्य आपला व्हिडिओ पहा. खूप सुंदर येणार आहेत व्हिडिओ. स्वामी परमपूज्य गुरुमाऊलींचे तोडगे जे मेन पायापासून आहेत ते पूर्ण बिल्डिंग पूर्ण होईपर्यंत जसं असतं ना तसे आपले टप्पे टप्प्याचे आहेत. कारण तुम्हाला कुठं अडकलंय कुठं न अडकलंय ह्या गोष्टी सर्व ह्या तोडग्यामार्फत असणार. एकदम सांगितलं की जम्बलिंग होतं, कोणते करावे, हा करावा तो करावा ती करावा हा करावा, हे होण्यापेक्षा आपण छोटं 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 पाऊल उचलून ह्या तोडग्यामार्फत प्रत्येकाचे प्रश्न सोडवायचे आहेत. तर तुमची साथ असेल तर सर्व गोष्टी घडून होतील आणि आपली एक स्वामींची फॅमिलीच आहे, आपली एक स्वामी मार्गातील साखळी तयार होईल सगळ्यांनी. त्यासाठी तुम्ही मला तुमचा रिस्पॉन्स हवा आहे. तुम्ही सर्वांनी मला श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.